आत्म्याचा प्रवास, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? मित्रांनो, मनुष्य या जगात जन्म घेतो, आयुष्य जगतो आणि एक दिवस शरीर सोडतो. पण प्रश्न नेहमीच राहतो, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? त्याचा प्रवास कसा असतो? आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये, विशेषतः गरुड पुराणात आत्म्याच्या प्रवासाचं सुंदर आणि रहस्यमय वर्णन आढळतं. आत्म्याचं शरीरातून बाहेर पडणं. मृत्यूच्या क्षणी आत्मा शरीरातून बाहेर पडतो. शरीर हे पंचमहाभूताचं बनलेलं असतं. माती, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. मृत्यू होताच हे पंचमहाभूत आपापल्या जागी विलीन होतात, पण आत्मा कधीच नष्ट होत नाही. आत्मा म्हणजे तेजाचा कण, जो केवळ एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवास करतो. आत्मा मृत्यूनंतर काय करतो? मृत्यू झाल्यानंतर आत्मा काही काळ आपल्या घराभोवती फिरतो. त्याला कुटुंबियांपासून दूर जायचं नसतं. तो आपल्या प्रियजनांना पाहतो, त्यांचे अश्रू बघतो, पण काही करू शकत नाही. याच काळाला प्रेतावस्था म्हटलं जातं. यमदूताचं आगमन. काही दिवसानंतर आत्म्याला यमदूत घेऊन जातात. हे दूत दिव्य असतात, पण सामान्य डोळ्यांना दिसत नाही. ते आत्म्याला यमलोकाच्या मार्गावर घेऊन जातात. हा प्रवास सोपा नसतो, कारण आत्म्याला आपल्या आयुष्यातील सर्व कृती आठवायला लागतात, चांगली आणि वाईट दोन्ही. आत्म्याच्या कर्माची परीक्षा. गरुड पुराण सांगते की आत्म्याच्या प्रत्येक कृतीचा हिशोब असतो. तो हिशोब चित्रगुप्त ठेवतात. जशी बँकमध्ये प्रत्येक पैशाची नोंद असते, तसेच प्रत्येक चांगल्या वाईट कर्माची नोंद चित्रगुप्तांच्या लेखनात असते. याच हिशोबावर आत्म्याचा पुढचा मार्ग ठरतो. आत्म्याची अस्वस्थता. काही आत्मे शांत नसतात, त्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात. ज्यांना खूप आकांक्षा असतात, पैसा, सत्ता, मान, प्रतिष्ठा, ते आत्मे अस्वस्थ होतात. त्यांचा प्रवास अवघड होतो. पण ज्यांनी आयुष्य चांगल्या मार्गाने व्यतीत केले ते आत्मे सहज पुढे जातात. मृत्यूपश्चात प्रवासाचे महत्त्व. मित्रांनो, या प्रवासातून आपल्याला एक शिकवण मिळते. आपण जे काही करतो, बोलतो, विचारतो, त्याचं फळ आपल्याला भोगावंच लागतं. मृत्यू हा शेवट नाही, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. म्हणून चांगलं जगा, सत्याने वागा आणि धर्माचं पालन करा, कारण मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास हा आपल्याच कर्मावर अवलंबून असतो.